देशात नेपाळसारखी परिस्थिती निर्माण करू नका, खासदार अमर काळे यांचा सरकारला इशारा. भाजप सरकारने दिलेले आश्वासन पाळावे, अन्यथा मंत्र्यांना रस्त्यावर फिरणे मुश्किल होईल. शेतकरी जोडे घेऊन मागे धावेल अशी परिस्थिती निर्माण करू नका, अशा इशारा खासदार अमरभाऊ काळे यांनी आज भाजप सरकारच्या निषेधार्थ काळी दिवाळी आंदोलनात दिला. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी भाजप सरकारच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी खासदार अमरभाऊ काळे यांनी सरकारच्या धोरणावर आणि दिलेल्या आश्वासनावर सडकून टीका केली. महात्मा गांधींजींच्या पुतळ्याला माल्यार्पण करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. यावेळी खासदार अमरभाऊ काळे, माजी आमदार रणजित कांबळे, माजी आमदार अशोक शिंदे, शेखर शेंडे, अतुल वांदिले, मनोज चांदूरकर, अभ्युदय मेघे, बाळा जगताप, किरण ठाकरे, महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पुढारीसह हजारो नागरिक उपस्थित होते. रविराज घुमे, वर्धा.
लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे, सर्वांना आपापल्या घरामध्ये राहायला पाहिजे, तर रस्त्यावर येऊन आम्हाला या ठिकाणी बसावं लागतंय आणि ही सरकारने वेळ आमच्यावर आणलेली आहे. एक वर्ष पूर्ण झालेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या सरकारला, अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुहूर्त हा सरकारकडनं निघाला नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात आहे. सोयाबीनला कवडीमोल बाजारभावाने आम्ही त्या ठिकाणी विकतोय. आज अतिवृष्टीमुळे जे नुकसान शेतकऱ्यांचं झालं त्याची मदत नाही, विहिरींचे पैसे नाही, काहीच नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो असंतोष आहे लोकांचा सरकारच्या संदर्भातला, तो या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला दिसतोय. पुढची भूमिका आता याच्यानंतर आम्ही रस्ता रोको आणि चक्काजाम करू पुढच्या याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतरही सरकार जर मानलं नाही तर पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री आणि या राज्यातल्या मंत्र्यांना रस्त्यावर सुद्धा या राज्यातला शेतकरी फिरू देणार नाही, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. तिथं तुम्हाला एक तो चेक दिसेल, सोयाबीनचा गगनाला भिडणारा भाव भेटला APMC मध्ये, त्या ठिकाणी चेक ठेवला आहे आम्ही. हिंगणघाट बाजार समितीमध्ये किती रुपयाला भेटला? 700 रुपयाला, 500 रुपयाला तो चेक आम्ही तिथे लावलेला आहे. ही वेळ सरकारनं आमच्यावर आणली आहे आणि सरकारला जागा करण्याकरता ही काळी दिवाळी आहे.
सरकारला जागा करण्यासाठी काळी दिवाळी.
लाज वाटली पाहिजे सरकारला, लाज वाटली पाहिजे सरकारला की लक्ष्मीपूजना दिवशी लोकांना रस्त्यावर आणतात आहे. त्यामुळे काहीतरी विचार करा, चिंतन करा. राज्याच्या मुख्यमंत्री महाराष्ट्र विदर्भातले, आमच्या वर्धेपासून 50-60 किलोमीटरवर मुख्यमंत्री राहतात आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या व्यथा ते जाणू शकत नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव आमचं नाही आणि शेतकऱ्यांचं पण नाही.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।